अर्थव्यवस्थेला लागलेली वाळवी आहे, कीड आहे आणि ज्या वेळेला अशा पद्धतीनं अर्थव्यवस्थेला वाळवी लागते त्यावेळेला ती वाळवी ही नष्ट करावी लागते, ती वाळवी पेस्टिसाइड वापरून संपवायला लागते. आणि म्हणून आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी सरकार आहेत ही दोन्ही सरकारच मुळामध्ये या देशाच्या आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला लागलेली वाळवी आहे आणि ती वाळवी झटकण्याचं काम, ती वाळवी संपवण्याचं काम आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संपवण्याचं आव्हान आणि संपवण्याचा विडा हा महाराष्ट्रामध्ये उचलण्याचा शुभारंभ हा आता या ठिकाणी केलेला आहे. आणि याचा या महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक तर आहेतच, परंतु ज्यांचं ज्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, ज्यांचं ज्यांचं म्हणून देशावर प्रेम आहे, ती सगळी मंडळी ही केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये लागलेली राज्यकर्ते नावाची भ्रष्टाचारी वाळवी संपवण्याकरता आजपासून मदत करतील.
साहेब, पण चाय पे चर्चाऐवजी आता भ्रष्टाचार पे चर्चा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे.
मंत्रीपद केवळ बदललं जातं, मंत्रीपद
कसं पाहता याकडे?
मी हेच विस्तारानं सांगितलं की भ्रष्टाचार म्हणजे राज्याच्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला लागलेली ही वाळवी आहे आणि ही जर वाळवी काढून टाकायची असेल, ही वाळवी जर संपवून टाकायची असेल, ही वाळवी जर नष्ट करायची असेल तर नाक्या नाक्यावर चर्चा झाली पाहिजे. नाक्या नाक्यावर ही भ्रष्टाचारी वाळवी संपवण्याचं काम प्रत्येकानं केलं पाहिजे. आणि म्हणून उद्धव साहेबांनी अतिशय मार्मिक सांगितलं, चहाच्या टपरीवर जा, एखाद्या सलूनमध्ये जा, एखाद्या स्पामध्ये जा, एखाद्या ते महिलांचं काय असतं ते पार्लर, हा पार्लरमध्ये जा किंवा जिथे कुठे जाल, जिथे कुठे जाल तिथे ही चर्चा करा आणि ही वाळवी संपवा. फक्त सावली नावाच्या बारबाला नाचवणाऱ्या बारमध्ये जाऊ नका, छमछमदास त्यांच्या बारमध्ये जाऊ नका असं उद्धव साहेबांनी सांगितलं.
पण ज्या प्रकारे मंत्रीपद राजीनामा घेण्याची आवश्यकता होती, मात्र केवळ ते बदललं जाते, त्यामुळे कुठेतरी वेगळा पायंडा राजकारणामध्ये पडतोय का?
मी खरं सांगू का, माझ्या स्वभावाप्रमाणे मी स्पष्ट बोलतो की आपण सगळे म्हणतोय की देवेंद्र फडणवीसांचा नाविलाज झालाय. देवेंद्र फडणवीस हे हतबल आहेत, देवेंद्र फडणवीस हेल्पलेस आहेत. देवेंद्र फडणवीसांची इच्छा असून सुद्धा या मंत्र्यांना बदलता येत नाही. माझ्या दृष्टीने साफ खोटं आहे.
देवेंद्र फडणवीसांबद्दल अशी सहानुभूती बाळगण्याचं काहीही कारण नाही. याचं कारण असं की मंत्र्यांना पीए कोण द्यायचा, ओएसडी कोण द्यायचा, सचिव कोण द्यायचा, त्यांचा शेवटी प्रायव्हेट सेक्रेटरी कोण द्यायचा, हे सगळं देवेंद्र फडणवीस ठरवू शकतात. तिथं मित्रपक्षांचं ते ऐकत नाहीत. आणि मग जर भ्रष्टाचारी मंत्री असतील आणि आहेतच, तर त्यांना काढण्याकरता म्हणून देवेंद्र फडणवीस हतबल नाहीत. किंबहुना माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून डबल गेम खेळतायत. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी दोघांनाही झुंजवतायत. एका बाजूला मी किती चांगला आहे, मला हे महाराष्ट्र राज्य चांगलं स्वच्छ ठेवायचं आहे, मला कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचारी लोकांना जवळ करायचं नाही, असं बाहेर चित्र उभं करतायत. आणि दुसऱ्या बाजूला जे चुकीचे वागतायत, जे भ्रष्टाचार करतायत, जे चुकीचं बोलतायत, त्या सगळ्यांना पाठीशी घालायचं. म्हणजे चीत भी मेरी पट भी मेरी, म्हणून ज्यांना भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालायचं त्यांची सहानुभूती मिळवायची आणि बाहेर असं वातावरण निर्माण करायचं की भ्रष्टाचारी लोकांना मला काढायचं आहे, त्यांना शिक्षा करायची आहे, पण माझे मित्रपक्ष ऐकत नाहीत. माझं याच्या विरोधात वेगळं मत आहे. जर तुम्ही त्यांचे पीए, सचिव बिचिव बदलू शकता तर भ्रष्टाचारी मंत्र्यांना तुम्ही का बदलू शकत नाही? आणि म्हणून या सगळ्यांना पाठीशी घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत, असा माझा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर आरोप आहे.
बुलढाण्यात संजय गायकवाड यांनी मेळावा सर,
बुलढाण्यात संजय गायकवाडांनी बुलढाण्यात
बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड यांनी मेळावा घेतला, त्यामध्ये
मराठी, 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 पहिलं मराठी.
बाळासाहेब सर
असं मी हे सांगितलं की हे दोन्ही सरकार, केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार, ही या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला लागलेली भ्रष्टाचाराची वाळवी आहे, केवळ कीड नाहीये. आणि म्हणून ही वाळवी साफ करायची असेल तर केवळ इंडिया विकास आघाडीच्याच लोकांनी रस्त्यावर उतरून चालणार नाही, तर ज्यांचं ज्यांचं या देशावर प्रेम आहे, ज्यांचं ज्यांचं ह्या राज्यावर प्रेम आहे, त्या सर्वांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, असं माझं मत आहे.
संजय गायकवाड यांच्या बॅनरवरनं
बुलढाण्यात संजय गायकवाड शिंदे गटाच्या आमदारांनी मेळावा घेतला. मेळाव्यात बॅनर होते, त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे, एकनाथ शिंदे कोणाचा फोटो नव्हता, फक्त स्वतःचा आणि स्वतःच्या मुलाचा. कुठेतरी आता त्यांना एकनाथ शिंदे वगैरे नेत्यासारखं त्यांना वाटत नाही.
कुटुंब योजना, कुठेतरी कुटुंब योजना चालू आहे का?
हे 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 तुमच्या दृष्टीनं संजय गायकवाड हा महत्वाचा विषय आहे, माझ्या दृष्टीनं नाही.
मुख्यमंत्र्यांकडे अधिकार मागितलेले आहेत.
राज्यमंत्र्यांनी मंत्र्यांकडे
ऐसा है कि पूरे देश में जो दिल्ली की सरकार है, जो महाराष्ट्र की सरकार है, ये दोनों सरकारें भ्रष्ट सरकार है. ये दोनों सरकारें चोरी किए हुए स्थापित हुई सरकार है. ये सरकारें भ्रष्टाचार की कीड़ है. ये सरकारें भ्रष्टाचार की एक प्रकार की मराठी में वाळवी बोलते हैं, वो वाळवी लगी हुई है. और अगर महाराष्ट्र को बचाना है और अगर देश को बचाना है, भ्रष्ट लोगों को और भ्रष्ट लोगों से इस देश को, राज्य को बचाना है, तो ये जो भ्रष्टाचार की वाळवी है, ये भ्रष्टाचार की जो कीड़ लगी हुई है, इसे साफ करना पड़ेगा. और इसे साफ करने का आज से शुरुआत आह्वान हमारे नेता, हमारे पक्ष प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे जी ने ये शिवतीर्थ से हमारी माँ स्वर्गीय माँ साहेब मीनाताई ठाकरे जी के पुतले के सामने, स्टैचू के सामने खड़ा रह के आह्वान किया है. मुझे यकीन है, मुझे विश्वास है, ये लगाई हुई चिंगारी सब अंगार बन जाएगी और ये सरकार और दिल्ली की सरकार उसमें जल के खाक हो जाएगी.
उद्धव साहब ने बोला है कि अभी चाय पे चर्चा नहीं तो भ्रष्टाचार के ऊपर चर्चा होनी चाहिए.
बिल्कुल बिल्कुल, उद्धव साहब ने सही कहा है. ये भ्रष्टाचार पे चर्चा करने की जिम्मेदारी कोई एक पार्टी की नहीं है, सिर्फ हमारे पार्टी की नहीं है, सिर्फ इंडिया आघाड़ी की नहीं है. जिस जिस आदमी का, जिस जिस व्यक्ति का इस राज्य पे और देश पे प्यार है, प्रेम है, जो जो राष्ट्रभक्त है, उन सबकी जिम्मेदारी है कि ये सरकारों के खिलाफ चर्चा नाके नाके पे करना, सलून पे करना, ग्रोसरी के दुकान पे करना, या रास्ते पे करना, या ब्यूटी पार्लर पे करना, सिर्फ और सिर्फ छमछम रामदास छमछम बामदास उसका जो सावली बार है उस बार में नहीं करना, ऐसा उद्धव साहब ने कहा.
ताब्यात घेतलेले आहेत संजय राऊत यांना.
देश भर से इस आंदोलन को किया जाएगा सरकार के खिलाफ, पूरे देश भर से ये आंदोलन होने
होना ही चाहिए. पूरी देश में ये आंदोलन खड़ा होना चाहिए, ये आंदोलन जोर शोर से चलना चाहिए.
संजय राऊतांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे दिल्लीमध्ये या आंदोलना प्रकरणात.
संजय राऊत हे आमचे हिरो आहेत आणि ज्या वेळेला अशा पद्धतीची आंदोलनं होतात त्यावेळेला हिरोलाच अटकाव केला जातो, कारण हिरो मोकळा राहिला तर सरकार झिरो होतं. आणि म्हणून संजय राऊत जर मोकळे राहिले तर आजचं आंदोलन इतकं जबरदस्त होईल दिल्लीमध्ये. आणि संजय राऊतांना अटक जर केलं असेल, मला माहित नाही, किंवा पोलिसांनी त्यांना थांबवून घेतलं असेल किंवा ताब्यात घेतलं असेल, तर मी पुन्हा एकदा सांगतो की संजय राव राऊत आमचे हिरो आहेत. संजय राव राऊत आगे बढ़ो! अरे संजय राव राऊत तुम आगे बढ़ो! अरे संजय राव राऊत तुम आगे बढ़ो!
एक बुलढाण्याचा प्रश्न आहे.
मध्ये आंदोलन करण्यात आलं होतं.
बुलढाण्यामध्ये शिंदे गटाच्या मेळाव्यात.
झालं, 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 झालं.
बॅनरवरती.
एवढ्या राष्ट्रीय पातळीवर कोण संजय गायकवाड काय विचारतात?
नाही हो, राज्य.
रत्नागिरीमध्ये देखील रत्नागिरीमध्ये आपल्या पक्षाकडून आंदोलन करण्यात आलं होतं, परंतु तिथे महाविकास आघाडीच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
असं काही होणार नाही. महाविकास आघाडीच्या विरोधात कोणी घोषणा करणार नाही. तुम्ही लावालावी करण्याचं काम करू नका आणि चांगल्या आंदोलनाला गालबोट लावू नका.